नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण बघूयात या आठवड्यातले काही महत्त्वाचे निर्णय आणि सरकारच्या काही महत्त्वाच्या घोषणा आणि योजना. वरळीतील बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्विकास चावी वाटप सोहळा गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी यशवंत नाट्य मंदिर इथे पार पडला. इथल्या रहिवाशांना 500 चौरस फुटांची अत्याधुनिक घरं मिळणार आहेत. बीडीडी धारकांचं 500 चौरस फूट 2 BHK घरांमध्ये राहायला जाण्याचं स्वप्न पूर्ण झालंय.
बीडीडीचा प्रकल्प हा एक प्रकारे एशियातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे. जवळपास 14,000 कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत. 160 चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना 500 चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत.
हा मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आपल्याला आणायचं आहे, यासाठी हे बीडीडी याचं एक उत्तम उदाहरण आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील बीडीडी चाळीचा विषय घेतला होता आणि त्यांनी देखील म्हटलं होतं की 40 लाख लोकांना, झोपडपट्टी वासियांना मोफत घर देण्याचा एक स्वप्न त्यांनी पाहिलं होतं.
आज महायुतीच्या सरकारने हे सगळं काम हातामध्ये घेतलं आणि ते पूर्णत्वाला जात आहे. सरकारने केलेल्या प्रयत्नामुळे देशाचं ग्रोथ इंजिन असलेल्या मुंबईतील नागरिकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि शासनाच्या धोरणांमुळे रखडलेले पुनर्विकासाचे प्रकल्प देखील पूर्ण होतील.
यंदा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सवामध्ये भारताने जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करावी. तसंच या मंडळांनी प्रशासनासोबत समन्वय ठेवून हा गणेशोत्सव शांतता आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करावा असं आवाहन करत ऑपरेशन सिंदूरवर आधारित देखावे हे जवानांसाठी समर्पित असण्याची अपेक्षाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली आहे. गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा देण्याचा आराखडा सुद्धा तयार केला आहे. पोलीस विभागाने योग्य तो समन्वय राखावा. ऑपरेशन सिंदूर स्वदेशी या विषयावर जनजागृती करणं याबाबत सुद्धा बैठकीत चर्चा झाली. भारत आणि सिंगापूर यांच्यातील हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकांच्या स्थापनेसाठीच्या सहकार्यावर भर देताना मुख्यमंत्र्यांनी शाश्वत सागरी परिसंस्थेची गरज अधोरेखित केली आहे. दोन्ही देश नवीन तंत्रज्ञान, हरित इंधन आणि कार्यक्षमता यावर एकत्रित काम करत असून भारताच्या डिजिटल पायाभूत सुविधांमधील प्रगतीत ईस्ट समुद्र उपक्रमामुळे सागरी सेवांच्या कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. राज्यातील वाढवण बंदर प्रकल्प हा भारतातील सर्वात मोठा बंदर प्रकल्प असून हा प्रकल्प वेळेत पूर्ण होईल आणि महाराष्ट्र तसंच भारताला सागरी महासत्ता म्हणून स्थापित करेल असा विश्वासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला आहे. या प्रकल्पामुळे भारताच्या सागरी पायाभूत सुविधांना नवीन दिशा मिळेल असंही मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. 12 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आता पोलीस दलात तब्बल 15,000 पोलिसांची मेगा भरती करण्यात येणार आहे. याशिवाय कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले त्यावर एक नजर टाकूयात.
राज्यात 15,000 पोलिसांची भरती होणार. शिधा वाटप दुकानदारांना मंत्रिमंडळाने दिलासा दिलाय. शिधा वाटप दुकानदारांचं कमिशन वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासासाठी वाढीव निधी. जगामध्ये सर्वाधिक वेगानं विकसित होणारी भारताची अर्थव्यवस्था आहे. विकसित भारतासोबतच विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्यात येत आहे. विकसित महाराष्ट्राच्या ध्येयपूर्तीसाठी IBM कंपनीचं सहकार्य आवश्यक असून यामध्ये कंपनी आपलं योगदान देईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला आहे. लोढा वर्ल्ड टॉवर इथल्या IBM कंपनीच्या कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतीय रेल्वेकडून देशातील विविध मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेस चालवल्या जात आहेत. गेल्या रविवारी 10 ऑगस्ट रोजी नागपूर, पुणे, बंगळुरू, बेळगाव, अमृतसर ते वैष्णोदेवी कटरा या 3 मार्गांवर वंदे भारत एक्सप्रेसला ग्रीन सिग्नल दाखवण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही या नव्या वंदे भारत ट्रेनला झेंडा दाखवलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून रक्षाबंधनाच्या दिवशी भारतीय सैन्य दलाला एक आगळीवेगळी मानवंदना देण्यात आली आहे. भारतीय सैन्य दलाच्या 92 बेस हॉस्पिटलला भेट देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः रक्तदान करून सिंदूर महारक्तदान यात्रेत सहभाग नोंदवला. नागपूरकर भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील मराठा सैन्यातील महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची तलवार 18 ऑगस्टला मुंबईत आणली जाणार आहे. महाराष्ट्र शासनानं लिलावात जिंकलेली ही तलवार सोमवारी लंडनमध्ये जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली आहे. तर या तलवारीची वैशिष्ट्य काय पाहूयात. ही रघुजींची तलवार आहे. मराठा शैलीच्या फिरंग पद्धतीची ही तलवार आहे. तलवारीचे पाते एकधारी आहे. तलवारीवर सोन्याचं नक्षीकाम सुद्धा करण्यात आलेलं आहे. तलवारीचं पातं तेव्हाच्या प्रसिद्ध युरोपियन बनावटीचं आहे. आणि आज समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या भागात इतकंच. पाहत राहा जय महाराष्ट्र.